तुम्हाला सुद्धा नोटीस बजावली, सकाळी पोलीस तुमच्या दारात दाखल झाले.
लादला तुमच्यावर तर काय भूमिका राहणार आहे?
या आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस माझ्याकडे आलेले होते. मला सांगितलं की बंदी हुकूम आहे, जमावबंदी आहे, तुम्हाला जाता येणार नाही. मी म्हटलं की इथं जर का शेतकऱ्यांच्या जमिनीच काढून घ्यायचा प्रयत्न होत असेल, अख्ख्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला जर का महापुरामध्ये लोटायचं कारस्थान होत असेल, कशासाठी तर 50-50 हजार कोटी रुपये काही नेत्यांच्या घशामध्ये जावेत यासाठी जर का दोन जिल्ह्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर मला अशा बंद्या बिंद्या काही कोणी रोखू शकत नाही. जे काही गुन्हे बंदी हुकूम मोडल्यावर काय कारवाई करायची ते खुशाल करू शकताय. न्यायव्यवस्थेसमोर जाऊन ताट मानेनं आम्ही सांगू का सविनय कायदेभंग आम्ही कशासाठी केला. त्यामुळे हे आंदोलन होणारच आणि सरकारनं कितीही दडपशाही केली, माझ्याकडे आत्ता 12च्या 12 जिल्ह्यातले रिपोर्ट आहेत. सगळ्या जिल्ह्यात 12च्या 12 जिल्ह्यामध्ये लोक आता रस्त्यावर आलेले आहेत. आणि जे छद्मीपणानं मुख्यमंत्री म्हणत होते की काही मोजकेच लोक आलेले आहेत किंवा एक दोन जिल्हा वगळता कुठं विरोध नाही, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळालेलं असेल की 12च्या 12 जिल्ह्यामध्ये आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक सर्वे करू शकत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या ड्रोनला यायला परवानगी नाही, त्यांच्या सॉईल सॅम्पल करण्यासाठी जे वाहनं येतात त्यांना येऊन देत नाहीत आणि मोजणी करायचं तर लांबच राहिलं.
खरं तर 12 जिल्ह्यांमध्ये आंदोलन होते, मात्र जर हा शक्तीपीठ महामार्ग रोखण्याचा सरकारनं प्रयत्न केला तर मग काय करणार? कारण आज चक्काजाम झालं, एक भूमिका तुमची झाली.
आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करतो आहोत, एक प्रकारे सरकारला इशारा देत आहोत की शेतकऱ्यांच्या शेपटीवर पाय देऊ नका, शेतकरी फणा काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लाक्षणिक स्वरूपातला आहे. या उपर जर का सरकार सुधारणार नसेल, 4 जुलैला, खरं तर मी ऐकलं की 6 जुलैला मुख्यमंत्री आषाढी एकादशीला पंढरपूरला येणार आहेत आणि ते सपत्नीक पांडुरंगाची पूजा करणार आहेत. आम्ही 4 जुलैला पांडुरंगाकडं जाऊन साकडं घालणार आहोत की हे पांडुरंगा, या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, आमचा सातबारा कोरा करण्याची सुबुद्धी दे आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी दे. यदा का आणि पांडुरंगा जर ही सुबुद्धी या मुख्यमंत्र्याला मिळाली नाही, पांडुरंगानं दिली नाही, तर नव्या संघर्षाला तयार होण्यासाठी आम्हाला बळ दे, असं साकडं मी पांडुरंगाला घालणार आहे.